विश्रामबाग परिसरातील पद्मावती नगर येथे असणारा डॉक्टरांचा बंद बंगला फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. चोरट्यांनी घरातील बेडरूममध्ये असणाऱ्या कपाटातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 7,21,000चा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही शनिवार दिनांक 16 डिसेंबर ते सोमवार दिनांक 18 डिसेंबर या कालावधीत घडली. या प्रकरणी मृदुला हरुभाऊ साळुंखे, वय वर्ष 57, राहणार नेमिनाथ नगर, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की मृदुला यांचे भाऊ डॉक्टर वैभव पांडुरंग माने यांची पॅथॉलॉजी लॅब आहे. वैभव यांची पत्नी डॉक्टर माधुरी माने यांचा खनबाग येथे दवाखाना आहे. माने कुटुंबीय हे विश्रामबाग परिसरातील पद्मावती नगरमध्ये असणाऱ्या ओम गोविंद बंगल्यात राहतात. शनिवार दिनांक 16 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर वैभव माने कुटुंबियांसह परराज्यात फिरण्यासाठी गेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद बंगल्यावर पाळत ठेवून बंगल्याच्या पाठीमागे असणाऱ्या खिडकीचे ग्रिल तोडून बंगल्यात प्रवेश केला. घराच्या वरील मजल्यावर असणाऱ्या पहिल्या बेडरूममध्ये प्रवेश करून लाकडी कपाटात ठेवलेले 6 चांदीची ताटं, 12 चांदीच्या वाट्या, 6 चांदीचे चमचे, 1 चांदीची समई, 1 चांदीचा दिवा, 4 चांदीचे निरंजन असे एकूण 8 किलो चांदी, 1,50,000 रुपये किमतीच्या 5 तोळे वजनाच्या 3 बांगड्या, 18,000ची सोन्याची चेन, 1,80,000 रुपये किमतीचा 6 तोळ्यांचा नेकलेस, 75,000 रुपये किमतीचे 25 ग्रॅम वजनाचे कानातील जोड, 18,000ची सोन्याची एक अंगठी असा एकूण 7,21,000चा मुद्देमाल चोरून पलायन केले. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.